नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत गट क त्याचबरोबर गट ड संवर्गातील विविध जी पदे आहेत ही पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. नवीन भरती प्रक्रिया लवकरच 2000 जागांसाठीची जाहीर केली जाणार आहे. या संदर्भातला शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. पाहू शकता, नव्याने स्थापन करण्यात आलेल्या तसेच श्रेणीवर्धित आरोग्य संस्थांकरता पदनिर्मितीकरता नवीन शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत यानुसार संदर्भ पाहू शकता. यामध्ये शासन निर्णयाचे जे आहेत अगोदरचे, या अगोदर 17 जानेवारी 2013चा, त्याचबरोबर 9 जून 2014, 16 जानेवारी 2003 आणि त्याचबरोबर 26 मे 2004चा आणि 26 जुलै 2004, त्याचबरोबर नवीन पदनिर्मिती व पदांचे आढावे इत्यादी संदर्भात सखोल चौकशी करण्यासाठीचं जी स्थापन उच्चस्तरीय सचिव समितीचा दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी झालेल्या बैठकीच्या कार्यवृत्तानुसार प्रस्तावना आहे. उपरोक्त संदर्भाधीन अनुक्रमांक 1 आणि 2 येथील शासन निर्णयान्वये तसेच वेळोवेळी निर्गमित केलेल्या विविध आदेशान्वये सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत विविध आरोग्य संस्था स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अन्वये आरोग्य संस्थांचे 75% बांधकाम पूर्ण झाले की पदनिर्मिती करावी असे शासनाचे धोरण आहे. तसेच अनुक्रमांक 3 आणि 5 येथील शासन निर्णयान्वये उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, ट्रामा केअर युनिट इत्यादी आरोग्य संस्थांकरता आवश्यक असणाऱ्या पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. ज्या आरोग्य संस्थांचे 75% बांधकाम पूर्ण झालेले आहे अशा रुग्णालयांच्या ठिकाणी आकृतीबंधानुसार पदनिर्मिती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर यानुसार पाहू शकता शासन निर्णय आहे, राज्यातील 75% बांधकाम पूर्ण झालेल्या एकूण 86 आरोग्य संस्थांकरता 837 नियमित पदे व 1233 एवढी पदे कुशल अकुशल बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी निर्माण करण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये नव्याने पदनिर्मिती करण्यास मान्यता देण्यात आलेल्या आरोग्य संस्था व पदांचा तपशील या पद्धतीने आहे. उपकेंद्र आहेत, यामध्ये पाहू शकता प्रत्येक उपकेंद्राकरता मंजूर पदांचा तपशील पुढील प्रमाणे आहे. यामध्ये प्रत्येक उपकेंद्राकरता मंजूर नियमित पदे सुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आली आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता यामध्ये वेतन श्रेणी पाहू शकता S8 आहे, 25,581 100 एकूण एक पदसंख्या आहे. यानंतर सहाय्यक परिचारिका प्रसविका ANMसाठी S8 वेतन श्रेणी सेम आहे, एक जागा. यामध्ये प्रत्येक उपकेंद्राकरता एकूण नियमित पदे 47 नवीन उपकेंद्राकरता एकूण नियमित पदे 47 गुणिले 2 म्हणजे 94 इतकी पदे या श्रेणीमध्ये उपकेंद्रांकरता भरली जाणार आहेत पहिल्यांदा उपकेंद्रानंतर. त्यानंतर पाहू शकता ब मध्ये आहे प्रत्येक उपकेंद्राकरता बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायचे सेवा, यामध्ये अंशकालीन स्त्री परिचर एक जागा आहे आणि प्रत्येक उपकेंद्राकरता बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायचे मनुष्यबळ एक आहे. यामध्ये 47 नवीन उपकेंद्रांकरता मंजूर एकूण मनुष्यबळ संख्या 47 गुणिले 1 म्हणजे 47 इतकी आहे. ही बाह्य यंत्रणेद्वारे उपकेंद्रांसाठी आहे आणि 94 ही यामध्ये अधिकृत जे पद आहेत या पदानुसार घेतली जाणारी आहे नवीन उपकेंद्रांकरता नियमित पदे. यानंतर सदर आकृतीबंधानुसार 47 उपकेंद्रांच्या ठिकाणी पदनिर्मिती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यानुसार उपकेंद्रांची नावे यामध्ये जाहीर करण्यात आली आहेत. पाहू शकता कोणकोणता तालुका आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही उपकेंद्र नवीन स्थापित केली जाणार आहेत आणि त्यासाठीची ही भरती प्रक्रिया जी आहे जवळजवळ पाहू शकता यामध्ये 141 जागा टोटल होतात. नियमित आणि बाह्य यंत्रणेद्वारे टोटल जागा 147 झालेली आहेत. उपकेंद्रांची नावे पाहू शकता, याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डिटेलमध्ये विस्तारित पद्धतीने चेक केली जाऊ शकते. यामध्ये प्रत्येक उपकेंद्राची 47 उपकेंद्रांची ही नावे यामध्ये जाहीर करण्यात आली आहेत. आता यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठीची जागांची माहिती पाहू शकता. यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी बिगर आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठीची नियमित पदे पहिल्यांदा माहिती देण्यात आलेली आहे. यानुसार नवीन बिगर आदिवासी 15 प्राथमिक आरोग्य केंद्रांकरता प्रत्येकी 5 नियमित पदे, त्याचबरोबर 10 काल्पनिक पदे, याप्रमाणे 15 नवीन बिगर आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्रांकरता खालील विवरणपत्रात दर्शवल्यानुसार एकूण 75 नियमित पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राकरता मंजूर नियमित पदे आहेत. यामध्ये पाहू शकता वैद्यकीय आरोग्य अधिकारी गट अ यामध्ये वेतन श्रेणी आहे S20 5600 177 500 एकूण 2 जागा. आरोग्य सहाय्यक यासाठी पाहू शकता 2 आहेत. यानंतर सहाय्यक परिचारिका प्रसविकासाठी S8 वेतन श्रेणी आहे 25,500 8100 1 जागा, अशा एकूण 5 टोटल आहेत. यामध्ये 15 बिगर आदिवासी नवीन प्राथमिक आरोग्य केंद्रांकरता मंजूर एकूण नियमित पदे 5 गुणिले 15 म्हणजे एकूण 75 झाली. यामध्ये पाहू शकता ही 15 प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठीची. यानंतर आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्र यामध्ये नियमित पदे पाहू शकता. नवीन आदिवासी 1 प्राथमिक आरोग्य केंद्रांकरता 5 नियमित पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यानुसार पाहू शकता पदनाम आहे वैद्यकीय आरोग्य अधिकारी गट संवर्ग, वैद्यकीय आरोग्य अधिकारी गट ब संवर्ग, आरोग्य सहाय्यक, सहाय्यक परिचारिका प्रसविकासाठीची वेतन श्रेणी आहे S20, S16, S9 आणि S8 साठीची पदसंख्या प्रत्येकी पाहू शकता एकूण टोटल 5. यानुसार एकूण आदिवासी नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र एकूण किती आहेत? 5 आहेत. तर 5 गुणिले 1 म्हणजे एकूण 5, एकच आहे पाहू शकता, एकच आहे, म्हणून एकूण 5 पदे यासाठी नियमित पदे तयार होतील. आता यानंतर आदिवासी व बिगर आदिवासी क्षेत्रातील प्राथमिक आरोग्य केंद्र बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या सेवांमध्ये नवीन 15 बिगर आदिवासी आणि 1 आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्राकरता प्रत्येकी 10 सेवा याप्रमाणे एकूण 160 सेवा बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पद नाम पाहू शकता, फार्मसी ऑफिसर आहे, औषध निर्माता 1 पद आहे, कनिष्ठ लिपिक 1 आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 1, आरोग्य सहाय्यकसाठी 1 आहे, स्त्री परिचर 1, यानंतर पुरुष परिचरसाठीच्या 3 जागा आहेत. वाहनचालक गट क संवर्ग एकूण 1 आहे, सफाईगारसाठी गट ड संवर्ग एकूण 10 1 आहे. अशा एकूण 10 झाल्या एका आरोग्य केंद्रासाठीच्या. यामध्ये 15 नवीन बिगर आदिवासी आणि 1 आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्राकरता एकूण मंजूर पदे 10 गुणिले 16 म्हणजेच एकूण 160 पदे यासाठी मंजूर करण्यात आली आहेत. आता या सदर आकृतीबंधानुसार बिगर आदिवासी व आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या ठिकाणी पदनिर्मिती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यानंतर पाहू शकता ठिकाणं सांगण्यात आलेली आहेत, कोणकोणती बिगर आदिवासी आणि आदिवासीचे क्षेत्र आहे या ठिकाणी नवीन पदनिर्मिती केली जाणार आहे. त्या ठिकाणांची नावं जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत यांची नावं चेक केली जाऊ शकतात. आता यानंतर पाहू शकता उपकेंद्र प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांचे कर्मचारी यांचे वेतन यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. गट अ S20 वेतन श्रेणीसाठी, गट ब वैद्यकीय अधिकारी यामध्ये मागणी क्रमांकानुसार वेतन श्रेणी पाहू शकता, डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे मागणी क्रमांक 1 नुसार. यानंतर ग्रामीण रुग्णालयाबद्दलची माहिती पाहूया. तिसरं आहे नवीन ग्रामीण रुग्णालय जे स्थापित केली जाणार आहेत. यामध्ये नवीन 4 ग्रामीण रुग्णालयांकरता खालील विवरणपत्रात दर्शवल्यानुसार प्रत्येकी 10 नियमित पदे व 16 मनुष्यबळ संख्येच्या प्रमाणात बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालयांकरता मंजूर नियमित पदांचा तपशील यामध्ये दर्शवण्यात आलेला आहे. यानुसार पदनाम पाहू शकता. वैद्यकीय अधीक्षक गट अ संवर्गासाठीच्या वेतन संरचना आहे, पदसंख्या S23 यामध्ये वेतन श्रेणी पाहू शकता 64,720 87,700 साठीची एक जागा आहे. यानंतर वैद्यकीय अधिकारी गट अ साठीची वेतन श्रेणी एकूण 3 पदसंख्या, अधिपरिचारिकासाठी एकूण 3 जागा, सहाय्यक अधीक्षक कारभारीसाठी एकूण 1 जागा आहे. औषध निर्मात्यासाठी पाहू शकता मिश्रकसाठीची एकूण 1 जागा, त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठीची वेतन श्रेणीनुसार 1 जागा, अशा एकूण 10 जागा आहेत पाहू शकता ग्रामीण रुग्णालयांकरता. आता ग्रामीण रुग्णालय एकूण असणार आहेत पाहू शकता यामध्ये 10 आहेत, म्हणजे या 4 आहेत यामध्ये ग्रामीण रुग्णालयाकरता मंजूर एकूण पदे नियमित पदेमध्ये 4 रुग्णालय आहेत. ग्रामीण रुग्णालय म्हणजे 4 गुणिले 10 एकूण 40 जागा यासाठी असतील. यामध्ये ग्रामीण रुग्णालयांकरता बाह्य यंत्रणेद्वारे सेवा ज्या आहेत या घ्यायच्या सेवांचा तपशील यामध्ये जाहीर करण्यात आला आहे. हे मनुष्यबळ बाह्य यंत्रणेद्वारे घेतलं जाणार आहे. यामध्ये अधिपरिचारिकासाठी 4 जागा, लिपिक टंकलेखक 1 आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 1, क्षकिरण तंत्रज्ञ आहे, प्रयोगशाळा सहाय्यक शिपाई गड्ड संवर्ग 1 आहे, कक्षसेवक गड्ड संवर्ग 4, सफाईगार गड्ड संवर्गासाठीच्या 2 आणि वाहनचालकसाठीची 1 जागा, अशा प्रत्येक ग्रामीण रुग्णालयांकरता एकूण मनुष्यबळ आवश्यक आहे 16. असे एकूण 4 नवीन ग्रामीण रुग्णालये स्थापन केली जाणार आहेत. म्हणजेच एकूण 64 यासाठीची पदे भरली जातील 16 गुणिले 4 नुसार. यानंतर ज्या ज्या ठिकाणी नवीन ग्रामीण रुग्णालय स्थापन केली जाणार आहेत त्याची नावं पाहू शकता. आकृतीबंधानुसार 4 ग्रामीण रुग्णालय ठिकाणी पदनिर्मिती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये किनगाव आहे, कुंडलवाडी आहे, जीवती आहे आणि पालघर आहे. असे एकूण 104 नवीन मनुष्यबळ निर्मिती केली जाणार आहे. आता यानुसार पाहू शकता श्रेणीवर्धित ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव जिल्हा जळगाव साठीची सदर प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात श्रेणीवर्धन झाल्यानंतर ग्रामीण रुग्णालयांच्या आकृतीबंधानुसार प्रत्येकी 10 नियमित पदे 16 बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायचे मनुष्यबळ आवश्यक आहे. आता याआधीचे प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी मंजूर असलेले एकूण 15 पदे वगळून ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव जिल्हा जळगाव करता उर्वरित 11 पदांपैकी 6 नियमित पदे निर्माण करण्यास व 5 पदे बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता यामध्ये सुद्धा पदे पाहू शकता. वैद्यकीय अधीक्षक आहे, वैद्यकीय अधिकारी, शस्त्रक्रिया, अधिपरिचारिका आणि कनिष्ठ लिपिक एकूण पदे यामध्ये डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकतात. आता बाह्य स्रोताद्वारे घ्यायच्या सेवांचा तपशील यामध्ये पाहू शकता. जे बाह्य स्रोताद्वारे जी पदे घेतली जाणार आहेत यांचा तपशील पाहू शकता. क्ष-किरण तंत्रज्ञ 1 जागा, कक्षसेवक 3 जागा, सफाईगारसाठीची 1 जागा. तर यानुसार उक्त ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यांचे वेतनावरील खर्च पुढील लेखा शीर्षकातून मागण्यात यावा, भागवण्यात यावा. यासाठीचे लेखाशीर्ष यामध्ये जाहीर करण्यात आली आहेत, ती सुद्धा चेक केली जाऊ शकतात. यानंतर चौथं जे आहे, चौथं ट्रामा केअर युनिट स्थापन केली जाणार आहेत नवीन आणि यासाठी जी भरती प्रक्रिया आहे ती राबवली जाणार आहे. पाहू शकता नवीन ट्रॉमा केअर युनिटकरता 26 मे 2004च्या आकृतीबंधानुसार 15 आवश्यक पदे असल्याने खालील 2 ट्रॉमा केअर युनिटकरता प्रत्येकी 8 नियमित पदे निर्माण करण्यास व 7 इतक्या मनुष्यबळ संख्येच्या प्रमाणात बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. यानुसार आरोग्य संस्थेचे नाव पाहू शकता, ग्रामीण रुग्णालय चाकूर संलग्न ट्रॉमा केअर युनिट आहे आणि डहाणू पालघर ट्रॉमा केअर युनिटसाठी एकूण 15 1530 यामध्ये मनुष्यबळ निर्मिती केली जाणार आहे. यानंतर ग्रामीण रुग्णालय चाकूर संलग्न यासाठीची पाहू शकता आणि डहाणू पालघरसाठी पदनिर्मिती करताना तो नियमित पदांचा तपशील आहे हा जाहीर करण्यात आला आहे. यानुसार वैद्यकीय अधिकारी अस्थिव्यंग्य शल्यचिकित्सक गट अ, याचबरोबर बधिरीकरण तज्ज्ञ आहे. यानंतर वैद्यकीय अधिकारी गट अ संवर्ग, परिसेविका आणि अधिपरिचारिका वेतन श्रेणी पाहू शकता आणि एकूण टोटल 8 जागा म्हणजेच 2 यासाठी आहे ट्रॉमा केअर युनिट म्हणजे 2 गुणिले 8 एकूण 16 जागा यासाठी असतील, 16 पदे निर्माण केली जातील. आता यानंतर ग्रामीण रुग्णालय चाकूर म्हणजे हे 2 जे ट्रॉमा केअर युनिट आहेत यासाठी बाह्य यंत्रणेद्वारे ज्या जागा भरल्या जातील यामध्ये अधिपरिचारिका आहे, वाहनचालक वर्ग 3 संवर्ग, कक्षसेवक वर्ग 4, त्याचबरोबर सफाई कामगार सफाईगारसाठीच्या वर्ग 4 संवर्ग एकूण 2 जागा यासाठीच्या अशा एकूण 7 जागा म्हणजेच 2 ट्रॉमा केअर युनिटसाठी एकूण 14 ही पदे भरली जाणार आहेत. आता या पद्धतीने ट्रॉमा केअर युनिट ग्रामीण रुग्णालय यामध्ये पाहू शकता दोन्ही ट्रॉमा केअर युनिटसाठीची वेतनश्रेणी जी आहे प्रत्येक पदासाठीची ही सुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. यानंतर पाहू शकता नवीन स्त्री रुग्णालयांची निर्मिती सुद्धा केली जाणार आहे. यामध्ये नवीन 2 स्त्री रुग्णालयांसाठीची विवरणपत्रात दर्शवल्याप्रमाणे एकूण 42 नियमित पदे निर्माण करण्यास व 55 मनुष्यबळ संख्येच्या मर्यादेत बाह्य यंत्रणेद्वारे पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता स्त्री रुग्णालय भंडारा, त्याचबरोबर स्त्री रुग्णालय गडचिरोलीसाठीचे एकूण 97 97 अशी पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पदांची नावे जी आहेत, पदनाम, वेतन संरचना आणि पदसंख्या याची डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते. वैद्यकीय अधीक्षक गट संवर्ग आहे, वैद्यकीय अधिकारी स्त्रीरोग आणि प्रसूती शास्त्र आहे, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी बालरोग तज्ज्ञ आहे, वैद्यकीय अधिकारी बधिरीकरण तज्ज्ञ आहे, क्ष-किरण तंत्रज्ञ, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी बालरोग तज्ज्ञ आहे, यानंतर पाहू शकता जे वेगळ्या जागा आहेत यामध्ये सगळ्या जागा डिटेलमध्ये देण्यात आलेली आहेत. वरिष्ठ लिपिक आहे, कार्यालयीन अधीक्षक, कनिष्ठ लिपिक, टंकलेखक असे एकूण पाहू शकता 2 गुणिले 42 म्हणजे एकूण 84 जागा या संवर्गामध्ये भरल्या जातील. आता यानंतर बाह्य यंत्रणेद्वारे ज्या जागा घेतल्या जातील यामध्ये अधिपरिचारिका आहे 12 जागा, बालरोग परिचारिका, आहार तज्ज्ञ, रक्तपेढी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ आहे, ECG तंत्रज्ञ, औषध निर्माता, प्रयोगशाळा सहाय्यक, बाह्य रुग्णसेवक आहे, याचबरोबर अपघात विमा विभाग सेवक आहे, यानंतर रक्तपेढी परिचर आहे, यानंतर पाहू शकता व्रणोपचारक आहे, प्रयोगशाळा परिचर आहे, शस्त्रक्रिया परिचर, कक्षसेवक, शिपाई, त्याचबरोबर बाह्यरुग्ण लिपिक यामध्ये सुद्धा पदे आहेत आणि सफाईगार यासाठी 3 आहेत. अशा प्रत्येक बी रुग्णालयाकरता एकूण मनुष्यबळ 55 अशा एकूण 2 रुग्णालय आहेत स्त्री रुग्णालयासाठीची. तर यानुसार 110 जागा यासाठी बाह्य यंत्रणेद्वारे घेतल्या जाणार आहेत. यानुसार पाहू शकता डिटेलमध्ये जे पदांची पदभरती आहे कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, कोणकोणत्या ठिकाणी किती पदे भरली जाणार आहेत हे विस्तारित माहिती यामध्ये जाहीर करण्यात आली आहे प्रत्येक रुग्णालयासाठीची. याबद्दलची डिटेलमध्ये माहिती या शासन निर्णयामध्ये आहे, डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने 2000 पेक्षा जास्त जागा ह्या प्रत्येक जे रुग्णालय आहेत, उपकेंद्र आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय आहेत या ठिकाणी भरली जाणार आहेत. यानुसार पाहू शकता यामध्ये उपजिल्हा रुग्णालयाची पदनिर्मिती या संदर्भातली एकूण जागांची माहिती सुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता यामध्ये डिटेलमध्ये त्यानंतरची पुढची जी प्रोसेस आहे या भरती प्रक्रियेसंदर्भातली ती सुद्धा अपडेट देण्यात येणार आहे. यानुसार उपजिल्हा रुग्णालय कंधार नांदेडसाठीच्या एकूण जागा किती आहेत याबद्दलची माहितीसुद्धा यामध्ये चेक केली जाऊ शकते. पूर्ण शासन निर्णयामध्ये विस्तारित पद्धतीने कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणत्या रुग्णालयासाठी कोणकोणत्या आरोग्य केंद्रासाठी आरोग्य विभागांतर्गत किती जागा भरल्या जाणार आहेत या संदर्भातली माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणांचं काम जे आहे पूर्णपणे बांधकाम म्हणू शकता. जी रुग्णालय आहेत किंवा जे उपकेंद्र आहेत यांचं काम जे आहे 75% जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. याचाच अर्थ हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयानुसार जवळजवळ 2000 पेक्षा जास्त जागांसाठीच्या भरती प्रक्रियेसाठी लवकरच जी अधिकृत जी जाहिरात आहे ही संकेतस्थळावर जाहीर केली जाऊ शकते. ही जाहिरात लवकरच अपडेट केली जाऊ शकते. डिटेलमध्ये तुम्ही जर पाहू शकता कोणकोणते रुग्णालय आहेत हे चेक करून त्या पद्धतीने तुम्ही त्या भरती प्रक्रियेसाठी लवकर तयारी करू शकता. ही लवकरच अपडेट जाहीर केली जाईल की सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत 2000 पेक्षा जास्त जागांसाठीची भरती प्रक्रिया जी आहे ही नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या ज्या नवीन संस्था आहेत आरोग्य संस्था यासाठी करण्यात येणार आहे आणि यासाठीची जाहिरात लवकरच जाहीर केली जाईल. पुढची अपडेट लवकरच दिली जाईल आणि या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.